कृष्ण हरी माऊलींनो, मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमचं डेकोरेशनचं चालू आहे. तर फायनली आमचं पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे. दिंडीचा थीम पण आणि गाभाऱ्याचा डेकोरेशन पण पूर्ण झालेलं आहे. 5 दिवसाचे 5 लुक आमचे विठ्ठल आणि रुक्मिणीचे आहेत, ते बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा. Let's go. हा आमचा दिंडी थीमचा फायनल लुक आहे.
वाढावी सरळ विषाचे गरळ टाकवेना जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
हा गाभाऱ्यातला फायनल लुक आहे. मला तर भरपूर आवडला, पण तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. मम्मी पप्पांच्या हातातून देवांचा अभिषेक होत आहे. आता थोड्या वेळात आरती चालू होईल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हा पहिल्या दिवसाचा लुक आहे. आता मी घरी आलेले आहे. दिवसभर पारायण चालू असतो, पण संध्याकाळी इंदुरकर महाराज येणार आहेत कीर्तनाला, तर संध्याकाळी भेटूया आपण.
मग मजा येते. आता करंट लागलाय तुम्हाला.
इंदुरकर महाराजांचा कीर्तन सुरू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
धाव त्याला वाच मुली आज्ञा मुली नको. चार चार वरच्या खोर काय आलं, वर काय आलं? खोल खोल. आणि खोलाचं नाव आहे अहंकार. त्याला सरळ उत्तर आहे, विद्वान माणसाला अहंकार जास्त होतो.
महाराजांनी एकच तास कीर्तन केलं, कारण त्यांचं आजिवलीचं बुकिंग होतं, म्हणून ते आता आजिवलीला चालले आहेत.
इंदुरकर महाराज आलेत कीर्तनाला.
तुम्ही बघू शकता महाराजांना.
त्यानंतर हरिभक्तपरायण गाथामूर्ती गुरुवर्य शंकर महाराज आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली.
आज दिवस दुसरा आहे. आता आम्ही मंदिरात चाललो आहे विठ्ठल आणि रुक्मिणीचा लुक करायला. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला नंतर दाखवेल. हा आमचा सेकंड लुक आहे.
डिसेंबरला काला ना मग इथला आला.
हा बोला.
पूर्वी पंक्तीत केला भेद, नाही अंत्यस्करण शुद्ध, वटवागलू झालं प्रसिद्ध, वटवागलू झालं बाबा, करावं काही करावं काही आता उपाय नाही.
असं करा, असं करा. आजचा दिवस तिसरा आहे. आता आम्ही तयारी करायला घेतली आहे. तुम्हाला मी नंतर फायनल लुक दाखवेल. फायनली लुक झालेला आहे. बघा मंडळींनो, आमची सजावट झालेली आहे. तुम्ही बघू शकता विठ्ठल आणि रुक्मिणी बघा. आता आम्हाला आरती घ्यायची आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हाय गाईस, तर आता वाजलेत रात्रीचे 11 आणि आता आम्ही चाललोय मंदिरात एक राऊंड मारायला. बघू शकता काळोख झाला भरपूर. आणि आमचा करण शेठ. आम्ही चाललोय मंदिरात एक राऊंड मारायला. तुम्हाला दाखवेल मी एकदा व्हिडिओ.
एक एक व्हिडिओ मस्तपैकी दाखवेल मी तुम्हाला, पूर्ण ब्लॉग येईलच माझा. हाय ऐकर.
त्यांचं ते आरतीचा सकाळचा काढत होती, तो कुठं आहे ग?
ऐकर पहिला, धाडू नको लपू. बाबा रामकृष्ण हरी. बघू शकता गाईज, आमचं मंदिर आहे उसरलीचा विठ्ठल रुक्मिणी मंदिर. 12 वर्ष झाले या उत्सवाला, तपपूर्ती उत्सव आहे आज. आमचे असे रोज वेगवेगळे लुक असतात. हे रांगोळी बघा. आणि हा आम्ही केलेला डेकोरेशन. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. आज बघू शकता तुम्ही, रात्रीचे वाजलेत 11. आजचा होता तिसरा दिवस. आणि आमचे सगळे बुवा झोपलेले आहेत. प्रत्येकाची बारी असते 2-2 तास ना बाबा, 2-2 तास. त्यामुळे यांना सगळ्यांना झोपून आराम करून प्रत्येकाच्या बाऱ्या असतात 2-2 तास. तर आम्ही पण चाललो झोपायला, उद्या आम्हाला लवकर उठायचं आहे. हो, उद्या लवकर येऊ, कारण आमचा उद्याचा लुक खूप भारी आहे. तुम्हाला समजेलच उद्याच्या व्हिडिओमध्ये. इधर देख बाय, क्या यार तुझी. चला माऊलींनो, bye, good night. Hi guys, आजचा दिवस चौथा आहे. तुम्हाला सांगितलं होतं की उद्या लोक भारी करणार आहोत, तर त्यासाठी चाललेलो आहोत आम्ही.
तुम्हाला दाखवील मी भारी भारी व्हिडिओ आहेत आता. जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता आम्ही विठ्ठल रुक्मिणीचा लुक करत आहोत. तर यो आहे फायनल लुक आमचा. फायनली आमचा लुक झालेला आहे. तुम्हाला सांगितलं होतं मी उद्या आमचा लुक आहे काहीतरी, तर हा लुक होता जय मल्हारचा. कसा झालाय नक्की कमेंटमध्ये सांगा. येळकोट येळकोट जय मल्हार. गणपती बाप्पाला पण आम्ही लुक केला. आता आम्हाला आरती घ्यायची आहे, तुम्ही कंटिन्यू राहा. हा कुत्रा रोज मंदिरात आरतीसाठी येतो.
धावे तेथे नामाचा गजर आदळते काय हरिगुण गाय आणि उपाय उलाळकाचे राज्य मजमाचे अंतरी उदयांतरी रावण जगा सगुणाशी देवा नको मोठे वैकुंठ.
संध्याकाळी पालखी आहे, तर आता पालखी पण सजवायला घेतली आम्ही. फायनली आम्ही पालखी सजवली. आता पालखी निघणार आहे, थोड्या वेळात निघेल आता. छोटे वारकरी बघा.
चला ग्रामस्थ मंडळ उसरली खुर्द चला या आणि सर्व भाविकांना विनंती करण्यात येते, चला या.
पालखी निघालेली आहे आमची आता.
पालखी आता पूर्ण गावात फिरेल आणि मग परत देवळात येईल. गाईज, आता आम्ही चाललोय, कीर्तनचा शूट करून दाखवतो तुम्हाला. कीर्तन चालू आहे गावात.
काही लोकांचा गैरसमज.
तर आज पंढरपूरचे महाराज आलेत.
हो, म्हणून आपल्याकडं डोक्याचा उपयोग हो कशासाठी आहे हे बऱ्याचशा लोकांना कळत नाही. भगवंतानी आपल्याला जे डोकं
आमचे विणेकरी बाबा बघा. रामकृष्ण हरी माऊलींनो, शुभ सकाळ. आज दिवस पाचवा आहे. आज पण आमचा लुक आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेल. सो कंटिन्यू राहा. फायनली आमचा लुक झालेला आहे. तिरुपतीचा लुक केला आहे आम्ही आज. आज आमचा लास्टचा दिवस आहे, काला आहे.
लग्नाचा पती माझा जाऊ दे जन्माला, लग्नाचा पती माझा जाऊ दे जन्माला, लग्नाचा जोडा राचा पुरा, आई मला माझा सासरला धाडा. बोल.
तपोपूर्ती सोहळा, विठ्ठल आणि रुक्मिणीचा उत्सव संपन्न झालाय आज. आज पाचवा दिवस होता, काल्याचा प्रसाद होता. बाबा, रामकृष्ण हरी. या पुढच्या उत्सवाला.
जगल्या वाटल्या.
<laughs> जागाल जागाल, तुम्ही पण या. आमचे विनाकरी आम्हाला 5 दिवस यांनी साथ दिली सगळ्यांनी. रामकृष्ण हरी बाबा. विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आजचा आमचा तिरुपतीचा लुक केला होता आम्ही. 12 वर्षांनी हा उत्सव आला होता, म्हणून याला तपोपूर्ती सोहळा असं बोलतात. आज लास्टचा दिवस होता आणि आज संपन्न झालेला आहे. रामकृष्ण हरी. आज तपपूर्ती सोहळा संपन्न झालेला आहे आणि तुम्ही माझा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.